चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो महाराष्ट्राची आणि देशाची सर्व क्षेत्रामध्ये खूप प्रगती होती आहे पण ही प्रगती नागरिकांच्या सहकार्याने आणि नागरिकांच्या ना प्रयत्नाने आणि आव्हानांना प्रतिसाद देण्यातून होत असते त्यामुळे सर्वांनी आगामी काळामध्ये पंधरा ऑगस्ट एकूण दोन हजार सत्तेचाळीस ज्यावेळेला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यापर्य तोपर्यंतची पंचवीस वर्षं मान्य मोदीजींनी आपल्या सगळ्यांसमोर मांडली आहेत ज्यात प्रत्येकजण जर आपली भूमिका नीट बजावायला ला लागला तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होताना भारत जगामध्ये क्रमांक एकचं होणं हे जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही दादा मनोज जरांगी पाटील हे आता मुंबईच्या आहेत आज ते मुंबईमध्ये दाखल होत आहेत काय आव्हान असेल मनोज जरांगी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे त्यांच्याशी संपर्क आणि संवाद ठेवून आहेत आणि त्यामुळे त्यातून ते त्यांचं योग्य ते समाधान होईल खरं तर मुंबईच्या संपूर्ण व्यवस्थेवरती ताण येईल कोर्टाने देखील अशा सूचना केलेल्या आहेत ज्यानी ज्यानी त्यांना सूचना करायच्या आहेत कोर्ट असेल पोलीस प्रशासन असेल त्या सूचना आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाने आव्हान हे केलेलं आहे ते योग्य निर्णय करतील असं मला वाटतं पाण्याच्या संदर्भात सोलापूर तर कुठेतरी दुष्काळ असं आहे की जेवढं पाणी आहे तेवढं आपण जपून वापरतो आहोत उजनीमध्ये मायनसला आपण गेलो परंतु आता ह्या पुढे हे सगळं पाणी जून एंडपर्यंत पिण्यासाठी वापरल्यानंतरही मायनसमधलं पाणी जे आजपर्यंत हात लावायला लागलं नव्हतं ते पुरेल आणि पिण्याच्या पाण्याच्या दरी ह्या जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरासहित ग्रामीण भागातल्या सगळ्या पाणीपुरवठा योजना ज्या आहेत ते उत्तम चालतील हे मला मान्यच आहे की गेल्या वेळेला पाऊस चांगला झाला उजनी धरण ओव्हरफ्लो झालं त्यामुळे सहासा आवर्तन आपण दिली यावेळेला तिसऱ्या आवर्तनानंतर चौथं आवर्तन या, आवर आवर या विषयाचा खूप विचार करावा लागेल शेतीच्या संदर्भात पण प्रॉब्लेम तो शेतीचा प्रॉब्लेम होईल शेतीचा प्रॉब्लेम होईल याचं कारण मायनसमधलं पाणी शेतीला फार देता येणार नाही प्राधान्याने ते पायला द्यावं लागेल प्यायला ते जून एंडपर्यंत पुरणार आहे जुलैमध्ये पाऊस सुरू होतो आणि त्यामुळे जून एंडपर्यंत ते पाणी पिण्यासाठी आपला रिझर्व्ह हो ठेवावं लागेल चला